नमस्कार, Rupali's किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आणि आज मी तुमच्यासाठी एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, ती म्हणजे नारळी पौर्णिमा विशेष ओल्या नारळाची वडी. तर या आपण साहित्य बघूयात. इथं मी 2.5 कप ओल्या नारळाचा चव घेतलाय. 2.5 कपासाठी 1 कप साखर, 1 चमचा तूप, पाव कप दूध, चिमूटभर मीठ, वेलची पूड आणि इथे मी बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेत सजावटीसाठी. या आपण बनवायला घेऊयात. कढई मी इथे गरम करायला ठेवली आहे. यामध्ये मी घालते 1 चमचा तूप. आता हे तूप मी छान असं मेल्ट करून घेते. तुम्ही बघू शकता तूप मेल्ट झालेलं आहे. आणि आता मी यात ओल्या नारळाचा चव घालते 2.5 कप. तर हा चव बनवण्यासाठी आपल्याला ओल्या नारळाचा काळा भाग काढून घ्यायचा आहे आणि मग तो नारळ मिक्सरवरती बारीक करून घ्यायचा आहे. आणि हे बघा, आपल्याला आता हे पूर्ण पाणी सुकेपर्यंत आपल्याला हे छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. पाणी सुकलेलं आहे यातलं. आता मी यामध्ये 1 कप साखर आणि पाव कप दूध घालते. तुम्ही बघू शकता, आता आपण साखर आणि दूध घातल्यामुळं याला खूप सारं पाणी सुटू शकतं आणि ते पूर्णपणे ओलं होतं. तर आपल्याला हे पूर्ण पाणी आटवून घ्यायचं आहे. आता यातली साखर विरघळते, तर तुम्ही बघू शकता हे एकसारखं असं मिक्स करत राहायचं आहे. तर हे बघा, खूप सारं पाणी सुटलेलं आहे आणि पूर्ण आपला नारळ ओला झालेला आहे. आता यामध्ये मी वेलची पूड आणि 1 चिमूटभर मीठ घालते आणि परत मी छान असं मिक्स करून घेते. हे बघा, आपल्याला हे पूर्ण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा पूर्ण गोळा होईपर्यंत आपल्याला हे असंच फेटत राहायचं आहे. तर हे बघा, यातलं पाणी सुकतंय तोपर्यंत मी एका टीनला ॲल्युमिनियम फॉईल किंवा बटर पेपर लावून घ्यायचा. त्यावरती मी तूप लावून घेतलं आहे आणि हे थोडे बदामाचे काप आणि पिस्त्याचे काप घालून घेते सजावटीसाठी. यामुळे आपली वडी दिसायला खूप सुंदर दिसते. आणि इथं बघा, हा नारळाचा गोळासुद्धा आपला पूर्ण तयार झालेला आहे. यातलं पूर्ण पाणी सुकलेलं आहे. तर हे अशा प्रकारचं झालंय, तुम्ही बघू शकता.
आणि आता हे मी आपल्या या टीनमध्ये काढून घेते. तर हे बघा, या टीनमध्ये मी हे काढते आणि आता हे काढून छान असं सेट करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता या वड्या इतक्या छान होतात, अगदी कोणीही खाऊ शकते. एकदम ओठाने खाण्यासारख्या मऊ लुसलुशीत खूप सुंदर लागतात. तर तुम्ही बघू शकता. तर अशा पद्धतीने मी हे छान असं सेट करून घेते. हे सेट करून आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. तर हे बघा, माझं वड्याचं इथं सेट झालेलं आहे. आता मी याला थंड करून घेते. आणि हे बघा, एक 10-15 मिनिटात थंड झालेलं आहे. तर याच्या मी अशा पद्धतीनं पहिलं कडा मोकळ्या करून घेते. अगोदर आपण या अशा कडा मोकळ्या करूयात, म्हणजे आपली वडी एकदम इझिली निघेल. तर तुम्ही बघू शकता, आता यावरती मी एक असं ताट ठेवते आणि असा मग हा टीन त्यावर पालथा करून 2-3 वेळा टॅप करा. आणि आता हा पेपर आपल्याला एकदम अलगद असा काढून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, हे बघा, एकदम हलक्या हाताने हा पेपर आपल्याला काढायचा आहे. वाव, किती छान सुंदर दिसते. आणि आता आपण या कटरच्या सहाय्याने वड्या कट करून घेऊयात. तर हे बघा, अशा पद्धतीने मी वड्या कट करून घेते. तर ही वडी या मेजरमेंटमध्ये करा, अशीच करा, वडी फसणार नाही आणि खूप छान लागते, खूप टेस्टी लागते आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते. दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसते, तुम्ही बघू शकताय. वाव, मस्तच. आणि ही वडी आपल्याला थोडंसं गरम असतानाच कट करायची, एकदम जास्त थंड झाल्यावर व्यवस्थित कट होणार नाही, म्हणून हलकं गरम असते तेव्हा कट करायची. तर तुम्ही बघू शकता, आता मी एका ताटात हे काढून घेते. तर हे बघा, आपली वडी तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.